आता दसरा आलाच की या सणाला आपण सगळ्यांना आपट्याची पानं म्हणजेच सोन्याची पानं वाटतो. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की फक्त आपट्याच्याच पानांना सोन्याची पानं का म्हणतात? श्रीरामांच्या कुळाचं नाव ज्यांच्यापासून पडलं ते रघुराजा. श्रीराम अगदी आनंदाने सांगायचे की ते रघुवंशाचे वंशज आहेत. आता तुम्ही विचाराल की अरे रघुराजा, आपट्याची पानं आणि सोनं ह्या सगळ्याचा काय संबंध? ह्याचीच तर आज तुम्हाला गोष्ट मी सांगणार आहे. रघुराजा म्हणजे श्रीरामांचे पणजोबा. रघुराजा दर 5 वर्षांनी विश्वजीत नावाचा एक यज्ञ करायचे. आता हा यज्ञ काय असतो? विश्वजीत यज्ञ हा एक वैदिक यज्ञ आहे. हा यज्ञ केल्यावर एका राजाला त्याची असेल नसेल तेवढी संपत्ती त्याच्या प्रजेला दान करायला लागते. किती मोठा विचार आहे ना हा. याचा अर्थ असा होतो की रघुराजाला दर 5 वर्षांनी परत परत त्याचं कर्तृत्व प्रूव्ह करायला लागत होतं. हा यज्ञ रघुराजांनी नुकताच केला होता जेव्हा त्याच्याकडे कौत्स नावाचा ब्रह्मचारी आला. पण कौत्स तर त्याला ऑलरेडी माहिती होता, कारण का वरतंतु ऋषींचा आश्रम हा त्याच्या राज्यातच होता आणि कौत्स हा तिकडचा शिष्य होता. रघुराजा कौत्सला भेटायला मातीच्या भांड्यात गूळ आणि पाणी घेऊन गेला. आता हे मातीचं भांडं का? हे अशासाठी कारण का राजाने त्याच्या संपत्तीमध्ये भांडीसुद्धा दान केली होती. त्याचं योग्य अतिथी स्वागत केल्यावर राजा त्याला त्याच्या पर्णकुटीत घेऊन गेला. आता राजाचे गुण कसे असायला पाहिजेत ते रघुराजाकडून शिकावं. विचारपूस कशी करायची, दुसऱ्याला प्रश्न कसे विचारायचे हे आपण रघुराजाकडनं शिकू शकतो. कौत्साचा योग्य अतिथी सत्कार केल्यावर रघुराजा त्याला त्याच्या पर्णकुटीत घेऊन गेला. आता इथे आपल्याला हे रघुराजा शिकवतो की विचारपूस कशी करायची आणि राजाचे गुण काय असतात. रघुराजांनी कौत्साला विचारलं की अरे तुझं गुरुकुलातले सगळे लोक कसे आहेत, तू कसा आहेस, तुझं इकडे येणं कसं झालं? त्यांनी हे सुद्धा विचारलं की अरे मागच्या वेळेस मी आलो होतो गुरुकुलात तर एका हरिणीला बाळ होणार होतं, ती आणि तिचं बाळ कसं आहे? हे असं रघुराजांनी त्याला प्रश्न विचारले. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिल्यानंतर रघुराजांनी विचारलं की अरे कौत्सा, तुझं इकडे येण्याचं काय कारण होतं? हा प्रश्न ऐकून कौत्स थोडासा हेजिटेट झाला, पण हे राजाला लगेचच दिसलं आणि रघुराजा म्हणाल, तू संकोच बाळगू नकोस, तू बिंदास्त बोल, तू इकडे कशासाठी आलायस? यावर कौत्स म्हणला हे राजन, माझ्या 14 विद्यांचं शिक्षण पूर्ण झालं. याच्यासाठी मी गुरूंना गुरुदक्षिणा विचारायला गेलो तर त्यांनी म्हणलं की तू तुझ्या विद्यांचा योग्य वापर कर, हीच माझ्यासाठी गुरुदक्षिणा होईल. पण मी काही त्यांचं ऐकलं नाही. मी त्यांना गुरुदक्षिणेसाठी त्यांच्या मागेच लागलो. तर ते चिडून म्हणले, तू माझ्याकडून 14 विद्या शिकलायस तर ह्याचे आता तू मला 14 करोड सुवर्ण मुद्रा देच, असं वरतंतू ऋषींनी कौत्साला चिडून सांगितलं. आता कौत्स रघुराजाला म्हणला, पण माझ्याकडे कुठून येणार ह्या 14 करोड सुवर्ण मुद्रा? म्हणून आपलं मी तुमच्याकडे आलो. मला नुकतंच कळलं की तुमचा विश्वजीत यज्ञ झालाय, तर आता तुमच्याकडे काहीच नाही, तर तुम्ही मला 14 करोड सुवर्ण मुद्रा द्यायचं दडपण नका घेऊ. याच्यावर रघुराजा म्हणला की अरे असं कसं, माझ्याकडे आलेला कुठचाही याचक रिकाम्या हाती जात नाही. मला तू फक्त 3 दिवसाचा वेळ दे, मी तुझ्या सुवर्ण मुद्रांची व्यवस्था करतो. खरं तर राज्यकोषात म्हणजेच रॉयल ट्रेजरी किंवा तुम्ही गव्हर्नमेंट ट्रेजरीसुद्धा म्हणू शकता, तर ह्याच राज्यकोषात खूप धन होतं, पण दान करताना स्वअर्जित धन दान करायचं असतं. यासाठी त्यांनी त्याच्या सेनापतीला बोलवलं आणि सांगितलं, युद्ध करून धन मिळवणं हा क्षात्र धर्म आहे, तर आपण उद्या कुबेरावर स्वारी करूयात. याच्यातून आपल्याला कळतं की रघुराजाला राजधर्माची पुरेपूर माहिती होती. आता तिकडे कुबेराला कळतं की रघुराजा आपल्यावर आक्रमण करण्याच्या तयारीत आहे. तो विचार करतो की रघुराजा बरोबर जिंकणं हे अशक्य आहे, कारण का त्याचं सामर्थ्यच इतकं होतं, म्हणून आपल्याला हे युद्ध परवडणार नाही. आता तो युद्ध कशासाठी करतोय, तर धन मिळवण्यासाठी करतोय. तर एक काम करतो ना, त्याला आधीच धन देऊन टाकतो, मग युद्ध करायची गरजच नाही पडणार. म्हणून त्यांनी रात्रीच जिकडे रघुराजा त्याच्या पर्णकुटीत राहत होता त्याच्या समोरचं जे आपट्याचं झाड होतं त्याच्यावर सुवर्ण मुद्रांचा पाऊस पडला. सकाळी जेव्हा रघुराजा उठले तेव्हा त्यांना बाहेर असंख्य सोन्याच्या मुद्रा पडलेल्या दिसल्या. तोवर कुबेराचे दूत पण आले आणि त्याला सांगून गेले की आत्तासाठी एवढं धन पाठवलंय, अजून जर काही लागलं तर सांगा. ते दूत निघाल्यावर रघुराजांनी कौत्साला बोलवलं आणि सांगितलं की हे बघ, हे जे सगळं धन आहे ते तुझ्यासाठीच आलंय.
तर हे सगळं धन तू गुरुदक्षिणा म्हणून घेऊन जा. आता जर एक आपल्यासारखा असता तर त्यांनी सगळंच धन उचलून नेलं असतं, पण कौत्सानी त्याला जेवढ्या हव्या होत्या तेवढ्याच 14 कोटी सुवर्णमुद्रा घेऊन तो आश्रमाकडे जायला निघाला. तेवढ्यात रघुराजांनी कौत्साला थांबवलं आणि तो म्हणला की अरे, हे तर सगळं धन तुझ्यासाठीच आणलंय, तर तू हे सगळं सोडून कुठे निघालास? तोवर कौत्स म्हणला की मला जेवढं हवं होतं तेवढं मी घेतलं, आता मला बाकी कशाची आवश्यकता नाही. आता जर आपल्यासारखा एक राजा असला असता तर त्यांनी उरलेलं सुरलेलं सगळं धन घेतलं असतं, पण रघुराजांनी ते त्याच्या राज्याच्या आणि प्रजेच्या डेव्हलपमेंटसाठी वापरलं. म्हणजेच ते पैसे त्यांनी नवीन रस्ते, धर्मशाळा, विहिरी असं सगळ्याच्या बांधणी कृत्वा वापरल्या. तर आता ह्या गोष्टीत ज्या दिवशी कुबेरानी आपट्याच्या झाडावर सोन्याचा पाऊस पडला ती तिथी होती दसरा. म्हणूनच दसऱ्याला आपण आपट्याची पानं सोन्याची पानं म्हणून वाटतो. आता कळलं का सगळ्यांना? अशाच मजेदार गोष्टी ऐकण्यासाठी तुम्ही प्राकृत Rootsला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.
ज्योत्स्ने परी कांती तुझी, मुखरम्य शारद चंद्रमा उजळे तुझ्या हास्यातुनी, उजळे तुझ्या हास्यातुनी, चारी युगांची पौर्णिमा तुझी या कृपेचे चांदणे, तुझी या कृपेचे चांदणे, नित वर्षु दे अमुच्या शिरी, नित वर्षु दे अमुच्या शिरी.
वागीश्वरी जय शारदे वागीश्वरी.